Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
श्रींच्या पालखीचे पंढरपूरसाठी प्रस्थान. पालखीत सातशे वारकऱ्यांचा सहभाग. वारीचे पंचावन्नावे वर्ष शहराच्या वेशीपर्यंत सोडायला शेगावकर सोबत. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर येथे जात असते. यंदाही पालखी आज तेरा जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली आहे. सर्व नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थानकडून पूर्ण झाली आहे. यंदा दिंडीचे हे पंचावन्नावे वर्ष असून जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालं. या दिंडीत सातशे वारकरी, अडीचशे पताकाधारी, अडीचशे टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची पालखी निघाली आहे. पुढील एक महिना पायी प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सामील होणार आहेत. यंदा आषाढी एकादशी सतरा जुलैला आहे. या दिवशी समस्त वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमतो. त्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून पालख्या पंढरपूरकडे जात असतात. पालखीचे यंदा पंचावन्नावे वर्ष असून सतत प्रवास करून श्रींची पालखी पंढरीत दाखल होणार आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटोपून पालखीचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे.